नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. रोज रोज आमटी काय बनवायची हा प्रश्न जर तुम्हालाही पडत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे आपण मध्यम आकाराचे लालबुंद असे 5 टोमॅटो घेतलेले आहेत. ह्याला थोडं सॉफ्ट होईपर्यंत पाण्यात उकळून घेऊया. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी 1 इंच आलं घेतलं आहे, त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या. ह्याचं छान वाटण तयार करून घेऊया. आता आपले टोमॅटो छान सॉफ्ट असे झालेत. इथं बघू शकता त्याची साल पूर्ण उमलून गेली आहे, इतकं ते शिजवून घेतलं आहे. आता ह्याला व्यवस्थित सोलून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये ह्याची छान पातळ अशी प्युरी बनवून घ्यायची. तर ह्याची साल एकदम सहज निघते, इतपत ते मऊ झालेले आहेत. ह्याच पद्धतीनं मी सगळ्या टोमॅटोचे साल काढून घेणार आहे आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून छान पातळ अशी प्युरी बनवून घेणार आहे. टोमॅटो थोडे गरम आहेत, थोडे गार झाल्यानंतर त्याला वाटून आपण प्युरी बनवून घ्यायची आहे. तर आता एका कढईमध्ये 1-2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, छान तडतडू द्यायचा, हिंगाचा छान फ्लेवर येतो. त्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि 1-2 मिनटं लसूण आणि आल्याचा कच्चापणा कमी होईपर्यंत छान परतून घ्यायचं. थोडासा हलकासा कलर चेंज झाला की ह्याच्यामध्ये 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याच्या पानांमुळे ह्याला छान फ्लेवर येतो आणि त्याचा स्वाद अजून वाढतो. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट फक्त कलरसाठी घातलेलं आहे मी, कारण आपण हिरवी मिरची वापरली आहे. जर तिखट जास्त वापरलं तर अजूनच हे झणझणीत होईल. हे सगळं छान परतून झालं की ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची. टोमॅटोची प्युरी थोडी दाटसर आहे तर त्याच भांड्यामध्ये पाणी घालून ह्याच्यामध्ये मी मिक्स करते. आलं, लसूण आणि कढीपत्त्याचा इतका छान सुवास पसरलेला आहे, घमघमाट सुटला आहे फोडणीचा. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान खळखळून अशी उकळी काढून घेऊया. 1-2 मिनटात ह्याला छान उकळी आली की ह्याची कन्सिस्टन्सी बघायची. अजून हे खूपच दाटसर आहे. ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायचं. इथं मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं, छान मिक्स करून घ्यायचं आणि अजून ह्याला 4 ते 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पण त्याआधी ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
आणि आता 5 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढते. इथं बघू शकता झणझणीत असं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करूया. तर अशा प्रकारे झणझणीत असं टोमॅटोचं सार तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसं झालंय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.